ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागर तालुका अपंग पुनर्वसन संस्थेचा वर्धापन दिन साजरा. गुहागर तालुका अपंग पुनर्वसन संस्थेचा 23वा वर्धापन दिन नुकताच संस्थेचे कार्यालय, वरवेली, चिरेखान फाटा, तालुका गुहागर येथे संपन्न झाला.
कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मुख्याध्यापक मुकुंद कानडे हे होते. यावेळी JP Jadhav, गटविकास अधिकारी शेखर भिलारे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर संदीप आंबरे, वरवेली सरपंच नारायण आगरे, संस्थेचे सल्लागार अरुण मुळे, विनायक ओक, प्रकाश बापट, किरण शिंदे, हर्षल रसाळ, मनोज जोगळेकर, श्यामकांत आठवले, शिक्षिका श्रीमती जोगळेकर, पत्रकार गणेश किरवे, मंदार गोयथळे, पालपेणे हायस्कूलचे मुख्याध्यापक हसबे, संतोष रांजाणे, दीपक विचारे, विनायक जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक करताना संस्थेचे अध्यक्ष उदय रावणंग यांनी संस्थेने राबवलेल्या उपक्रमाची माहिती दिली. गुहागर तालुका अपंग पुनर्वसन संस्थेच्या वतीनं दिला जाणारा मानाचा असा दिव्यांग मित्र पुरस्कार संदीप आंबरे, चिपळूण यांना, तर दिव्यांग साथी पुरस्कार पत्रकार गणेश किरवे, वरवेली यांना, तर स्वयंसिद्ध पुरस्कार क्रिशा देवळे, राहणार अडूर यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सूत्रसंचालन संस्थेचे सल्लागार व गुहागर हायस्कूलचे मुख्याध्यापक सुधाकर कांबळे, संस्थेचे उपाध्यक्ष प्रकाश अनगुडे व रुपेश सौदेकर यांनी केलं, तर आभार भरत कदम यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सरचिटणीस सुनील रांजणे, अमित जोशी, प्रवीण मोहिते, सुनील मुकनाक, सानिका रांजणे, वेदिका आंबेकर, संतोष घुमे व संतोष कदम यांनी मोलाचे सहकार्य केले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.